नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S M school teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत घटक तिसरा अपूर्णांक आणि त्या अपूर्णांकामधील उपघटक व्यवहारी अपूर्णांक. व्यवहारी अपूर्णांकामध्येच काय काय पाहणार आपण? समच्छेद अपूर्णांक व भिन्नछेद अपूर्णांक, त्याचबरोबर त्यांची तुलना, बेरीज, वजाबाकी, गुणाकार इत्यादी या सर्व गोष्टी आपण इथे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला मी सांगू इच्छितो की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर साईडचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नवनवीन व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे ती तुम्हाला लगेचच मिळून जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, हे आपण जे अपूर्णांक पाहतोय ते अपूर्णांक म्हणजेच नेमकं काय ते पहिले तर आपण जाणून घेऊया. पहा, इथे काय काय आपण घेणार आहोत तर अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे काय? एका पूर्ण वस्तूच्या दोन समान भागांपैकी एक भाग घेतला तर तो वस्तूचा अर्धा भाग होतो. जसं की तुम्हाला इथे दाखवलेलं दिसतंय, एक वस्तू पूर्ण आहे, त्या वस्तूपैकी त्या वस्तूचे दोन समान भाग केले, त्या समान भागापैकी एक आपण जो भाग आहे तो कलर केलेला आहे आणि तो कलर भाग म्हणजेच आपण तो भाग घेतलेला आहे. मग कितीपैकी घेतला? दोन भागांपैकी. तर पहा होतो तो एक छेद दोन या अपूर्णांकाने दाखवतात. या अपूर्णांकांचा अंश हा एक व छेद दोन, म्हणजे जी वरची संख्या लिहिलेली आहे त्याला काय म्हटलं जातं? अंश, व जी खालची संख्या लिहिलेली आहे त्याला काय म्हटलं जातं? छेद. हा अपूर्णांक अर्धा किंवा एक छेद दोन असं वाचतात. ह्याला काय वाचायचं तर एकतर काय वाचाल तुम्ही, अर्धा किंवा एक छेद दोन असं सुद्धा वाचू शकतात. पुढे पहा, अपूर्णांकांच्या अपूर्णांकाच्या छेदस्थानी लिहिलेल्या संख्येमुळे वस्तूचे किती समान भाग केले आहेत ते समजते. म्हणजे जे खाली लिहिलेलं आहे छेद, म्हणजे जो खालचा अंक आहे त्या छेदामुळे आपल्याला शं त्या लिहिलेल्या संख्येमुळे वस्तूचे किती समान भाग केलेत ते समजते. म्हणजे समजा एक वस्तू केलेत, एक वस्तू आहे तर खाली समजा स सहा लिहिलंय तर सहा ह्याचा अर्थ काय होतो, त्या वस्तूचे सहा समान भाग केलेले आहे असं समजतं. तसेच त्याच्या अंशामुळे त्यापैकी किती भाग घेतले ते समजते. मग पहा, इथे उदाहरण दिलंय पाच छेद सात, पाच छेद सात म्हणजेच सात समान भागांपैकी पाच भाग घेतले असा त्याचा अर्थ होतो. मग पुढे जाऊया आपण, अपूर्णांकांचे प्रकार आहेत. पुढे काय आहेत? अपूर्णांकांचे प्रकार. मग कोणकोणते प्रकार आहेत पहा. पहिला तर आहे समच्छेद अपूर्णांक. काय आहे? समच्छेद अपूर्णांक.
मग समछेद अपूर्णांक म्हणजे काय? ज्या अपूर्णांकाचे अपूर्णांकांचे छेद समान असतात त्या अपूर्णांकास समछेद अपूर्णांक असे म्हणतात. नावामध्येच तुम्हाला दिसतंय समछेद. समछेद म्हणजेच काय? अपूर्णांकांचा छेद समान असे समछेद अपूर्णांक. मग इथे पहा, चार छेद अकरा, सात छेद अकरा, दहा छेद अकरा हे काय आहेत? समछेद अपूर्णांक. असा अपूर्णांक ज्याच्यामध्ये त्याचा जो छेद आहे तो समान असतो अशा अपूर्णांकांना समछेद अपूर्णांक असं म्हणतात. पुढे जाऊया, पुढचा पहा भिन्नछेद अपूर्णांक. भिन्नछेद अपूर्णांक काय आहेत? जे अपूर्णांकांचे छेद भिन्न असतात म्हणजे अलग अलग आहेत त्या अपूर्णांकास भिन्नछेद असं म्हणतात. नावामध्येच ते दिलेलं आहे, भिन्न आणि सम. हे इथे पहा, इथे जो छेद आहे तो इथे चार आहे, इथे काय आहे सहा आहे, इथे अकरा आहे, म्हणजे हे सर्व काय आहेत? भिन्न छेद अपूर्णांक आहेत. इथे तुम्हाला एक टीप दिलेली आहे, जे अपूर्णांकांचा अंश व छेद समान असतात त्या अपूर्णांकांची किंमत एक असते, हे लक्षात ठेवा. जसं की इथे मी उदाहरण देतोय आठ, इथे एक उदाहरण मी लिहितोय पहा, आठ छेद आठ, आठ छेद ए आठ म्हणजेच काय झालं तर अंश पण सारखाच आणि छेद पण तेवढाच, म्हणजेच दोन्ही पण सारखेच आहेत. मग अशा अपूर्णांकांची ही किंमत नेहमी काय येते? एक येते. हे लक्षात ठेवायचं आहे. जे अपूर्णांकांचा अंश व छेद समान असतात त्या अपूर्णांकांची किंमत काय असते? एक असते. पुढे जाऊया, अपूर्णांकांची तुलना. हे महत्त्वाचं आहे. तुलना कशी कराल? अपूर्णांकांची तुलना कशी कराल? तर पहिला अपूर्णांक काय आहे? समान छेद व भिन्न अंश. काय आहे? समान छेद व भिन्न अंश. छेद सारखाच आहे आणि अंश काय आहे? भिन्न आहे, म्हणजे अलग आहे. दिलेल्या समछेद अपूर्णांकांमधील ज्या अपूर्णांकांचा अंश लहान असतो तो अपूर्णांक लहान असतो. अस कशा वेळेस समान छेद असेल आणि भिन्न अंश असेल तर. मग पहा इथे बारा पाच छेद बारा, सात छेद बारा. मग काय सांगितलं आहे? ज्या अपूर्णांकांचा अंश लहान असतो तो अपूर्णांक लहान असतो. पाच छेद बारा आणि सात छेद बारा ह्याच्यामध्ये अंश पाच हा लहान आहे सातपेक्षा आणि म्हणून अंश पाच हा अंश सातपेक्षा लहान आहे आणि म्हणून पाच छेद बारा ही जी हा जो अपूर्णांक आहे तो सात छेद बारा ह्याच्यापेक्षा लहान आहे, इथे दाखवलेला आहे. पुढे जाऊया, पुढचा पहा समान अंश. आता त्याच्या उलट समान अंश व छेद भिन्न किंवा भिन्न छेद. समान अंश असणाऱ्या अपूर्णांकामध्ये ज्या अपूर्णांकाचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा असतो. ज्या अपूर्णांकाचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा असतो. जसं की इथे तुम्हाला दिसतंय सहा सहा छेद एकवीस, सहा छेद तेवीस, सहा छेद एकवीस आणि सहा छेद तेवीस. मग ह्याच्यामध्ये अपूर्णांकामध्ये छेद कोणता लहान आहे तर एकवीस, आणि म्हणून पहा या दोन अपूर्णांकामध्ये त्याचा अंश समान आहे व छेद भिन्न आहे, म्हणून सहा छेद एकवीस हे सहा छेद तेवीस पेक्षा मोठा आहे. किंवा असं उलटं आपण दाखवू शकतो, सहा छेद तेवीस हा सहा छेद एकवीस पेक्षा लहान आहे. पुढचा आहे अंश व छेद दोन्ही भिन्न. छेद आणि अंश जर दोन्ही भिन्न असतील तर त्यांची तुलना कशी करणार? अंश व छेद भिन्न असणाऱ्या अपूर्णांकांची तुलना करताना प्रथम त्यांचे समछेद अपूर्णांकात रूपांतर करतात व नंतर त्यांची तुलना करतात. पहा काय करायचं आहे, जर अंश आणि छेद दोन्ही भिन्न असतील तर काय करणार, त्यांचं प्रथम जे छेद आहे ते सारखा करायचं आहे, समान करायचं आहे. कसं समान करणार तर एक आपण उदाहरण घेऊन पाहूया. तीन छेद चार, पाच छेद सहा या अपूर्णांकांची तुलना करा. अशा वेळेस काय करणार तर पहा इथे चार, चारला जर मी तीनने गुणलं तर बारा होतो आणि सहाला जर दोनने गुणलं तर बारा होतो, म्हणजे छेद सारखा होतो. मग पहा इथे तीन छेद चारला मी काय केलं, वरच्याला जो अंश आहे त्याला पण तीनने गुणलं आणि जो छेद आहे त्याला पण तीनने गुणलं, म्हणजेच काय होतं तीन गुणिले तीन नऊ आणि चार गुणिले तीन बारा होतात. इथे पाच छेद सहा ह्याला काय केलं, दोनने गुणलं तर बारा होतो, दोनने गुणलं तर बारा होतो, म्हणजे छेद सारखाच होईल. सहा गुणिले दोन केलं तर बारा आणि पाच गुणिले दोन केले तर दहा. मग आता ह्यांची तुम्ही तुलना करू शकता, कोणता मोठा दिसतोय तर दहा नऊपेक्षा मोठा आहे आणि म्हणून दहा छेद बारा, दहा छेद बारा पण जी दिलेली संख्या होती ती दहा छेद बारा होती का नाही, पाच छेद सहा, आणि म्हणून पाच छेद सहा ही पाच तीन छेद चार ह्याच्यापेक्षा शं जो अपूर्णांक आहे तो मोठा आहे. मग अशा प्रकारे तुम्ही करू शकतात किंवा दुसरी पद्धत अशीही वापरू शकतात, ह्यांचा तिरकस गुणाकार करा तुम्ही, तीन छेद चार आणि तीन छेद चार आणि त्याच्यानंतर पाच छेद सहा. मग ह्याने ह्याला गुणा आणि ह्याने ह्या ह्याला गुणा, म्हणजेच हे अठरा होईल आणि इथे हे चोवीस आणि इथे हे वीस होईल आणि हे पुन्हा चोवीस, ह्या दोघांचा नंतर गुणाकार. आता ह्याच्यामध्ये वीस हा अठरापेक्षा मोठा आहे म्हणून पाच छेद सहा हा मोठा आहे, असंही करू शकतात. चला तर मग जाऊया पुढच्या मुद्द्याकडे, अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी. आता पुढे काय पाहणार आहोत आपण, अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी.
समछेद अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी. छेद जर समान असतील तर त्यावेळेस बेरीज किंवा वजाबाकी कशी कराल? समछेद समछेद अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करताना अपूर्णांकांच्या अंशाची बेरीज किंवा वजाबाकी करतात व त्या अपूर्णांकांचा छेद बेरजेचे किंवा वजाबाकीच्या छेदस्थानी तसाच लिहितात. जर अंश अलग असेल आणि छेद जर सारखाच असेल तर फक्त अंश त्यांची बेरीज किंवा वजाबाकी करायची आहे. पहा इथे उदाहरण दिलंय पहिलं, तीन छेद दहा, पाच छेद दहा, दोन छेद दहा, तीन छेद दहा अधिक पाच छेद दहा अधिक दोन छेद दहा. तर इथे छेद जो आहे तो तिघांचा सारखाच आहे, तो जसा तसा ठेवला, फक्त वरच्यांचीच बेरीज केली, तीन अधिक पाच अधिक दोन आणि तीन अधिक पाच अधिक दोन किती येतात तर दहा, आणि दहा भागिले दहा केलं तर पुन्हा काय येणार, एक येणार, कारण छेद आणि अंश सारखाच आहे. पुढे पहा, तेरा छेद सतरा, दहा छेद सतरा ह्यांची वजाबाकी आहे, तेरा छेद सतरा वजा दहा छेद सतरा. तर जो छेद आहे तो जसेच तसा लिहिला आणि तेरामधून दहा वजा केले तर तीन येतो आणि उत्तर काय मिळेल, तीन भा तीन छेद सतरा. आता इथे एक तुम्हाला टीप दिली पहा, टीप काय सांगते तर किती भाग कमी किंवा जास्त, किती भाग उरला हे काढताना मोठ्या भागातून लहान भाग वजा करावा लागतो. हे महत्त्वाचं आहे लक्षात ठेव ठेवण्यासाठी. किती भाग कमी आहे किंवा किती भाग जास्त आहे असं म्हटल्यानंतर किंवा किंवा किती भाग उरला हे असं म्हटल्यानंतर तुम्हाला नेहमी काय करायचं आहे, वजाबाकी करायचं आहे, लहान मोठ्या भागातून लहान भाग वजा करायचा आहे. पुढे जाऊया, पुढे पहा, पुढे जर आपण बघितलं तर भिन्न छेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी. छेद जर भिन्न असतील तर त्यांची बेरीज वजाबाकी कशी करणार? भिन्न छेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी करताना त्या अपूर्णांकांचे समछेद अपूर्णांकात रूपांतर करावे लागते. जसं की आपण अगोदर पा पाहिलं, जर छेद समान नसतील छेद जर समान नसतील तर ते पहिले छेद समान करून घ्या, समछेद अपूर्णांकात रूपांतर करा. म्हणजेच इथे पहा, इथे जर दोनला तीनने गुणलं तर सहा होतं, तीनला दोनने गुणलं तर सहा होतं. म्हणजेच पहा, ह्याला मी ह्या अपूर्णांकाला पूर्ण तीनने गुणतो, म्हणजेच ह्याला जर गुणलं एक गुणिले तीन केलं तर तीन येईल, दोन गुणिले तीन केलं तर सहा येईल. त्याच्यानंतर ह्याला मी दोनने गुणिले केलं तर एक गुणिले दोन केलं तर दोन येतो आणि दोन गुण तीन गुणिले दोन केलं तर सहा, म्हणजे सहा सहा छेद जो आहे तो समान झाला. मग पहा तीन छेद सहा आणि दोन छेद सहा, आता सहा जसेच तसा आणि वरच्यांची फक्त बेरीज करायची, तीन अधिक दोन केलं तर पाच येतं. तसंच इथे सुद्धा इथे सुद्धा येईल किंवा हे तुम्ही असं सुद्धा करू शकतात. पहा, हा ह्याला गुणिले करा आणि हा ह्याला गुणिले करा, तिरकस गुणिले ह्याला ती तिरकस गुणाकार म्हणतात. पाच गुणिले सात, पाच गुणिले सात अधिक सॉरी व मध्ये काय आहे वजा आहे, मध्ये काय आहे वजा आहे, पाच गुणिले सात वजा चार गुणिले तीन आणि भागिले तीन गुणिले सात असं सुद्धा करू शकतात. मग पाच गुणिले सात केलं तर आपल्याला हे हेच मिळणार आहे. पहा, हेच मिळणार आहे. पाच गुणिले सात केलं तर पस्तीस आणि चार गुणिले तीन केलं तर बारा आणि भागिले सात गुणिले तीन एकवीस. हे असं सुद्धा आपण करू शकतो. पस्तीस वजा बारा केले तर तेवीस मिळतात आणि खाली एकवीस. अशा प्रकारे हे आपल्याला उत्तर मिळून जाईल. मग पुढे पहा, पुढे आहे अपूर्णांकांचा गुणाकार. बेरीज वजाबाकी, आपण अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी पाहिली. पुढे आहे अपूर्णांकांचा गुणाकार. अपूर्णांकांचा गुणाकार करताना त्याचे अंशाचा गुणाकार करून तो अंशस्थानी व छेदाचा गुणाकार करून छेदस्थानी लिहितात. अतिशय सोपा आहे, ह्याच्यामध्ये काहीच करायची गरज नाही, तिरकस गुणाकार वगैरे करायची गरज नाही. हा ह्याला गुणिले करा किंवा हा ह्याला गुणिले करा असं करायची गरज नाही. तर काय करायचं डायरेक्ट पहा, वरच्यांचा फक्त गुणाकार करायचा आणि खालच्यांचा फक्त गुणाकार करायचा. मग दोन गुणिले चार केले आणि इथे तीन गुणिले पाच केलं. दोन गुणिले चार केले तर आठ मिळतं आणि तीन गुणिले पाच केले तर पंधरा मिळतं. अशा प्रकारे अपूर्णांकांचा गुणाकार हा केला जातो. तर आपण काय काय बघितलं आतापर्यंत? अपूर्णांक, अपूर्णांकांचे प्रकार, त्याचबरोबर अपूर्णांकांची अपूर्णांकांची तुलना, अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी आणि अपूर्णांकांचा गुणाकार, एवढं या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. पुढे आहेत डायरेक्ट मागील वर्षाचे प्रश्न आपण पाहणार आहोत, जे अगोदर विचारले गेलेले आहेत. पहा प्रश्न काय सांगतोय, चार छेद तीन, चार छेद तीन, चार छेद तीन, चार छेद तीन अशा प्रकारे किती वेळेस आपण बेरीज केली तर एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. किती वेळेस? सहा वेळेस बेरीज केलेली आहे. मग सहा वेळेस जर बेरीज केली तर काय सांगितलं इथे, छेद समान आहे. छेद काय आहे? समान आहे. मग वरच्यांची फक्त बेरीज करा. किती वेळेस चार आहे बघा, चार अधिक चार अधिक चार अधिक चार अधिक चार अधिक चार, किती वेळेस? सहा वेळेस. आणि भागिले म्हणजे जो छेद आहे तो फक्त तीन येणार. चार असं सहा वेळेस जर आपण केलं तर हे किती होणार पहा, किती होणार? चार एके चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक चोवीस, चोवीस भागिले तीन आणि चोवीस भागिले तीन किती येतो? आठ येतो. चोवीस भागिले तीन किती येतो तर आठ. आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. असंही करू शकतात, दुसऱ्या पद्धतीने तुम्ही असंही करू शकतात. पहा किती वेळेस समान आहेत, समान आहेत म्हणून मी असं डायरेक्ट करू शकतो. किती आहेत हे? एकूण सहा आहेत. मग सहा किती वेळेस घेतले? सहा. किती वेळेस केले म्हटल्यानंतर गुणिले करावं लागतं. मग चार भागिले सॉरी चार छेद तीन, मग तीन एके तीन, तीन दुने सहा आणि इथे दोघांचा गुणाकार म्हणजे दोन गुणिले चार केले तर काय मिळतं? आठ मिळतो. अशा प्रकारे ही आठच तुम्हाला उत्तर मिळेल. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडा. आता अठ्ठावीसची तीन तीन छेद सात पट म्हणजे अठ्ठावीसचा तीन छेद सात पट जर मी काढलं तर असं करावं लागेल. बघा, गुणा गुणाकार करायचा आहे तीन छेद सात, सात एके सात, सात चौक अठ्ठावीस आणि चार गुणिले जर तीन केलं तर हे किती मिळतं? बारा मिळतं. म्हणजे हे बरोबर आहे. अयोग्य पर्याय निवडा असं आपल्याला म्हटलेलं आहे, म्हणजे चुकीचा पर्याय निवडा, म्हणजे हे बरोबर आहे. त्याच्यानंतर चार चार छेद पाच सी पंधरा पट, मग पंधरा गुणिले करा पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा आणि तीन गुणिले चार केले तर बारा मिळतं, म्हणजे हे पण बरोबर आहे. त्याच्यानंतर तिसरं तिसरं चौदाची सहा छेद सात पट, चौदाची चौदाची सहा छेद सात पट, मग सात एके सात, सात दुने चौदा, मग हे पण बारा येतं, म्हणजे हे पण बरोबर आहे. मग चुकीचा शेवटचाच उरलेला आहे, म्हणजे हे उत्तर असणार आहे. पाहिजे तर करून बघा, आठ छेद नऊचे अठरा पट, नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, मग हे किती मिळतात? सोळा. पण इथे किती दिलेलं आहे? बारा, म्हणजे हे चुकीचं आहे, म्हणून हे उत्तर अगदी बरोबर आहे. अयोग्य म्हणजे चुकीचा पर्याय निवडा असं सांगितलेलं आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न दिसताना तुम्हाला मोठा दिसतोय पण सोपा आहे. खालील पर्याय पर्यायातील अपूर्णांकांची चढत्या क्रमाने मांडणी केलेला अचूक पर्याय कोणता? चढत्या क्रमाने, चढत्या क्रमाने म्हणजेच लहानापासून मोठ्याकडे आपण जातो, मग लहान कोणता आणि मोठा कोणता, अशा प्रकारे हे आपण मांडणी करतोय चढत्या क्रमाने. जसे पायऱ्या आपण चढतो, पहिले छोटा नंतर मोठा, अशा प्रकारे. मग ह्याच्यामध्ये आपण निवडूया. पहा आता इथे अति हा जरी असं दिसत असेल तरी छेद जर समान असेल तर अतिशय सोपा आहे. कसं सोपं आहे पहा, छेद समान आहे, मग काय सांगितलं आहे, ज्या छे जे जर समछेद असतील तर ज्याचा अंश छोटा तो सर्वात छोटा, हे लक्षात ठेवायचं आहे. मग तुम्हाला अशी मांडणी कुठे दिसते? आता ह्याच्यामध्ये तर पाच चार आणि नंतर एक येतो, म्हणजे हे येणारच नाही. त्याच्यानंतर इथे हे सुद्धा येणार आहे कारण पाच नंतर एक घेतलेला आहे. इथे एक पाच सहा सतरा आणि डायरेक्ट अकरा घेतलेला आहे, सतरा नंतर अकरा अकरा येणार नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन एक पाच सहा अकरा सतरा, म्हणजेच बरोबर मोठ्या संख्या येत जातात आणि म्हणून हा पर्याय अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा.
आता इथे बघा, हे समान भाग नाहीत म्हणून डायरेक्ट तुम्ही असं घेऊ नका, हे अलग अलग आहेत. हे हा भाग अलग आहे, हा भाग अलग आहे आणि ह्याच्यापैकी जे भाग घेतले ते अलग आहेत. म्हणून इथे किती एकूण भाग होतात त्याच्यापैकी किती भाग रंगवलेत हे घेऊ नका, नाहीतर तुमचं उत्तर हे सात छेद चौदा असं येईल, पण हे उत्तर चुकीचं ठरेल. पहा, आपल्याला इथे ह्यांची बेरीज करावी लागेल. काय करावं लागेल तर तीन तीन समान भाग आहेत त्याच्यापैकी किती भाग घेतला, एक, म्हणजेच एक तीनपैकी एक अधिक इथे जर आपण मोजले तर एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात, सातपैकी तीन भाग घेतले, तीन भाग तीन छेद सात अधिक इथे चार भाग घेतले, चार पैकी तीन भाग घेतलेत, चार पैकी तीन. आता ह्यांचे बेरीज करा. बेरीज केल्या करायला मी काय सांगितलं होतं, तिरकस गुणाकार करा, ह्यांचा असा गुणाकार करा आणि ह्या दोघांचा गुणाकार करा, म्हणजेच काय येईल तर बरोबर सात सात अधिक तीन, ह्याला सातने एकला गुणलं तर तीन, सात आणि तीनला तीन गुण तीनने तीनला गुणलं तर इथे काय मिळेल, नऊ मिळेल, इथे नऊ मिळेल आणि तीन गुणिले सात केले तर एकवीस आणि नंतर अजून अधिक आहे, अधिक किती आहे तीन भागिले चार. मग सात अधिक सात अधिक नऊ केले तर किती होतात, सात अधिक नऊ केले तर सोळा होतात आणि सोळा भागिले सोळा भागिले एकवीस किंवा सोळा छेद एकवीस अधिक तीन छेद चार, ह्यांचा पुन्हा तिरकस गुणाकार करा. सोळा चौक चौसष्ट, चौसष्ट आणि एकवीस त्रिक एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस त्रिक त्रेसष्ट भागिले किती येणार, एकवीस गुणिले चार केले तर चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशीवाला तुम्हाला पर्याय दिसतोय, पण त्याचंही काही कमी होतं का पहा. त्रेसष्ट चौसष्ट अधिक त्रेसष्ट, त्रेसष्ट अधिक चौसष्ट किती होतात, एकशे सत्तावीस आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे अगदी बरोबर उत्तर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, खालील अपूर्णांकांच्या जोड्यामधील जोड्यामधील चौकटीत च्याने च्यापेक्षा मोठा, च्यापेक्षा लहान किंवा बरो च्याबरोबर यापैकी कोणता चिन्ह योग्य ठरतील. मग पहा, इथे जर आपण ह्याला प इथे जर आपण हे असं घेतलं तीन छेद चार आणि सहा छेद आठ, त्याच्यानंतर सात छेद नऊ असं जर आपण बघितलं तर इथे तुम्हाला ह्यांची पहिली तुलना करून बघू आपण. तुलना करताना मी काय सांगितलं होतं तर ह्याला तिरकस गुणाकार करा, म्हणजेच इथे काय येणार, किती येणार तर सहा सहा चौक चोपन्न, सहा चौक सॉरी नऊ सक चोपन्न, नऊ सक चोपन्न आणि आठी साती छप्पन्न, आठी साती छप्पन्न. त्रिकस तिरकस गुणाकार जर केला तर कोणता मोठा दिसतोय, छप्पन, आणि म्हणून हा सात अंश नऊ हा सहा अंश सॉरी सहा छेद आठ ह्याच्यापेक्षा मोठा असणार आहे. सात छेद नऊ हा सहा छेद आठपेक्षा मोठा असणार आहे. त्याचबरोबर ह्यांची जर तुलना केली तर ह्याला जर मी दोनने गुणाकार केला तर दोन गुणिले तीन केले तर सहा होतात आणि दोन चार गुणिले दोन केले तर आठ होतात. म्हणजेच हे काय आहेत, हे समान होऊ शकतात, म्हणजे सारखेच आहेत, म्हणून मी ह्यांना बरोबरचं इथे चिन्ह लिहितो. मग पहिलं काय येईल बरोबर आणि त्याच्यापेक्षा च्यापेक्षा लहान, म्हणजेच कुठे दिसतं हे पर्याय, पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर उत्तर असणार आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न असा आहे, सात छेद नऊ, पाच छेद नऊ, दोन छेद नऊ, आठ छेद नऊ या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास पहिल्या व तिसऱ्या संख्यांची बेरीज किती? चढत्या क्रमाने म्हणजे पहिले दोन वाले दोन छेद नऊ येईल, त्याच्यानंतर पाच, नंतर सात, नंतर आठ. मग काय सांगितलं आहे, पहिल्या व तिसऱ्या म्हणजेच दोन छेद नऊ अधिक तिसरी सात छेद नऊ ह्यांची बेरीज केली तर नऊ छेद नऊ आणि नऊ छेद नऊ म्हणजेच एक. कुठे उत्तर दिसतंय? पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर उत्तर असणार आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न असा आहे, सात छेद चार आणि प्ल अधिक तीन छेद चार गुणिले चार छेद तीन बरोबर प्रश्नचिन्ह. सात छेद चार अधिक तीन छेद चार गुणिले चार छेद तीन. आता ह्याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका, पहिली बेरीज करायची नाही, कारण पदावलीनुसार बेरीज पहिली येत नाही, पहिला गुणाकार येतो. मग पहिले गुणाकार करा. गुणाकार काय सांगितलं होतं, जसं तसं तिरकस गुणाकार करायचा नाही, सरळच्या सरळ गुणाकार करायचा. बारा तीन चौक बारा, बारा छेद इथे हा बारा येईल, बारा छेद बारा म्हणजेच किती एक. मग फक्त एवढंच आता उरलेलं आहे, त्याच्याबरोबर त्याची बेरीज करायची. सात छेद चार अधिक एक अधिक एक. आता एकच्या खाली एक आपण लिहू शकतो, काहीच नाही म्हणजे काय असतो, एक असतो. एक छेद एक असं आपण लिहू शकतो. ह्याच्या खाली मी एक छेद एक. मग पुन्हा तिरकस गुणाकार करा, सात अधिक चार गुणिले एक केलं तर चार आणि छेदस्थानी काय येणार, चार गुणिले एक केलं तर चार. सात अधिक चार किती होतात, अकरा. चा सात अधिक चार अकरा आणि छेद चार. कुठे उत्तर दिसतंय, अकरा छेद चार, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा आणि पुढचा प्रश्न हा तुम्हाला असा दिसेल, तीन छेद चार या अपूर्णांकात तीन छेद चार किती वेळा मिळवल्यास बेरीज तीन येईल? बेरीज किती येईल, तीन येईल. किती वेळेस मिळवल्यास म्हणजे पहा तीन छेद चार अधिक अधिक तीन छेद चार केले तर किती होतात, किती होतात हे सहा छेद चार. पुन्हा त्याच्यात तीन छेद चार जर बेरीज केली तर नऊ छेद चार. पुन्हा त्याच्यात तीन छेद चार जर बेरीज केली तर तर त्याच्यामध्ये बारा छेद चार असं मिळेल.
बारा छेद चार मिळेल. आणि बारा छेद चार म्हणजेच किती असतं? तीन, कारण पूर्णपणे ह्याला भाग दे भाग जाईल चार त्रिक बारा. किती वेळेस आपण बेरीज केली तर इथे एक, हा दोन, इथे तीन. किती वेळेस केलं? तीन वेळेस केलं. आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर असणार. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न इथे तुम्हाला दिसतोय सात छेद चार छेद सात अधिक अधिक इथे बॉक्स दिलेला आहे आणि छेदस्थानी काय आहे? छेदस्थानी आठ आहे, बरोबर त्रेपन्न छेद छप्पन्न. चौकटीमध्ये येणारी संख्या पर्यायातून निवडा. मग चार छेद सात अधिक इथे डॅश छेद आठ आणि बरोबर किती दिलं आहे? त्रेपन्न छेद छप्पन्न. किती आहे? त्रेपन्न छेद छप्पन्न. मग ह्यांचा तिरकस गुणाकार जर मी केला तर चार गुणिले तीन केले सॉरी चार गुणिले आठ केल्यानंतर बत्तीस मिळणार, अधिक किती ते माहीत नाही, पण इथे मी छत्तीस गुणिले डॅश लिहितो किंवा डॅश गुणिले छत्तीस आणि हे किती मिळणार? छप्पन्न मिळणार. मग बरोबर बत्तीस बत्तीस अधिक इथे किती येईल ते माहीत नाही, इथे मी डॅश करून लिहितो आणि इथे छप्पन्न सॉरी छप्पन्न. मग बत्तीसमध्ये किती मिळवल्यास त्रेपन्न येईल? बत्तीसमध्ये किती मिळवल्यास त्रेपन्न येईल? मग मग पहा बत्तीसमध्ये एकवीस जर मी मिळवले तर त्रेपन्न होतात, म्हणजे इथे एकवीस यायला पाहिजे. किती? एकवीस यायला पाहिजे, पण सात अगोदरच आपल्याकडे आहे. मग की सात गु गुणिले किती केलं तर एकवीस मिळतो? सात गुणिले तीन केलं तर मला एकवीस मिळणार आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पहा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतोय? दिलेले अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडल्यास शेवटून दुसऱ्या अपूर्णांकांची अपूर्णांकाची दुप्पट किती? दिलेले अपूर्णांक चढत्या क्रमाने पहिले तर मांडा. चढत्या क्रमाने आता पहा इथे अंश सारखाच आहे, सर्वांचा अंश सारखाच आहे, म्हणजे ज्याचा छेद मोठा तो छोटा. काय सांगितलंय? ज्याचा छेद मोठा तो छोटा. मग कोण येणार इथे पहिला? पहिला कोण येणार? तर इथे पहा पहिला येणार एक छेद आठ. पहिला काय येणार? पहिला येईल एक छेद आठ, दुसरा असणार एक छेद सात, तिसरा असणार एक छेद सात सॉरी एक छेद पाच, चौथा असणार एक छेद चार आणि पाचवा असणार एक छेद दोन. काय सांगितलं आहे? दिलेल्या अपूर्णांकांच्या चढत्या क्रमाने मांडल्यास शेवटून दुसऱ्या अपूर्णांकांची दुप्पट किती? शेवटून दुसऱ्या, शेवटून दुसरा कोण आहे? एक छेद चार. ह्याची दुप्पट, ह्याची दुप्पट म्हणजे ह्याला गुणिले दोन करा. दोन केलं तर ह्याची दुप्पट काय होणार? हा आता हा बघा, हा पाव आहे, ह्याला काय वाचतात? पाव. आणि पावचा दुप्पट काय असतो? अर्धा, किंवा बे की बे, बे दुने चार म्हणजे एक छेद दोन. मग पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. मग अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रश्न, मागील प्रश्न, त्याचबरोबर अपूर्णांक, त्याचं त्याची तुलना, बेरीज वगैरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. व्हिडिओ आवडला जर असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि दुसऱ्यांनासुद्धा शेअर करा. Thank you.